महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस निमित्त पाचोरा रोटरी क्लब तर्फे रक्तदान शिबिर मोठ्या संख्येने संपन्न. पाचोरा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने येथील रोटरी क्लब ऑफ पाचोरा भडगाव यांच्यातर्फे पोलीस ठाणे पाचोरा येथे आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. इंडियन रेड क्रॉस सोसायटी जळगाव शाखेच्या सहकार्याने आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरात पंच्याहत्तर रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे स्वेच्छेने रक्तदान केले. पाचोरा प्रांत अधिकारी भूषण ऐरे यांच्या हस्ते प्रथम रक्तदात्यांची नोंदणी करून या रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. पाचोरा पोलीस ठाण्यातर्फे उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष doctor Pawansingh Patil, secretary doctor Shivaji Shinde, project director doctor Gorakh Mahajan, तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश बदाने, उपनिरीक्षक योगेश गगने, उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, सहाय्यक उपनिरीक्षक परशुराम दळवी तसेच होमगार्ड तालुका समादेशक चंद्रकांत महाजन, पलटण नायक लक्ष्मण पाटील, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष प्रतापराव ठाकरे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक, वैद्यकीय अधिकारी अमित साळुंके उपस्थित होते. पिंकी जिनोदिया हिने रक्तदान करून शिबिराचे उद्घाटन केले. येथील आदर्श मेडिकलचे संचालक कैलासवासी कन्हैयालाल प्रजापत यांचे आठ डिसेंबर रोजी दुःखद निधन झाले. वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रद्धांजली अर्पण करताना कन्हैयालाल प्रजापत यांची सुकन्या सौ पिंकी जिनोदिया यांनी शिबिरात प्रथम रक्तदान करून महिलांसाठी वेगळा आदर्श निर्माण केला. प्रांत अधिकारी भूषण ऐरे यांच्यासह पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोली पाचोरा पोलीस दलातील ज्येष्ठ अधिकारी, महसूल विभागीय अधिकारी, रोटरी क्लब पाचोरा भडगावचे अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील, रोटरी क्लबचे अन्य वैद्यकीय क्षेत्रातील सदस्य यांनी स्वेच्छेने रक्तदान केल्याने शिबिरात इतरांनीही उत्स्फूर्तपणे रक्तदान करून शिबिर यशस्वी केले. या शिबिर प्रसंगी तालुक्यातील पोलीस पाटील, महिला व पुरुष होमगार्ड, पोलीस अधिकारी, कर्मचारी, महसूल अधिकारी व कर्मचारी, महिला व स्त्री पोलीस पाटील यांच्यासह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या शिबिराला रोटरी क्लबचे ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत लोढा, राजेश मोर, भरत काका सिनकर, डॉक्टर घनश्याम चौधरी, डॉक्टर मुकेश तेली, डॉक्टर अजय सिंग परदेशी, डॉक्टर तौसिफ खाटीक, डॉक्टर राहुल काटकर, इंजिनियर गिरीश दुसाने, निलेश कोटेचा, पिंकी जिनोदिया, प्रदीप पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर बाळकृष्ण पाटील, चंद्रकांत पाटील सर आदी रोटरी सदस्य उपस्थित होते. इंडियन रेड क्रॉस सोसायटी जळगाव शाखेच्या वतीने रक्त संकलन अधिकारी डॉक्टर प्रकाश जैन, दिनेश कांबळे, सीमा शिंदे, किरण बाविस्कर व अनवर खान यांनी सहकार्य केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी पाचोरा पोलीस ठाण्याचे दीपक पाटील, योगेश पाटील, भोजराज धनगर, योगेश शिंपी, होमगार्ड कपिल पाटील इत्यादींनी परिश्रम घेतले.